सबसे पहले हम मुसलमान हैं, सेकेंडरी नंबर पे हम इंडियन हैं।
ऐकलत का या देशातल्या तथाकथित शांतिप्रिय कॉमचे विचार? जरा थांबा, तुम्हाला आज यांचा खरा चेहरा आम्ही दाखवतो.
किसी भी कानून से इस्लाम का टकराव होता है तो हम इस्लाम के साथ हैं। हम उस कॉन्स्टिट्यूशन को मानने के लिए तैयार नहीं है, हम उस कानून को मानने के लिए तैयार नहीं है।
या व्यक्तीचं नाव आहे माविया अली, उत्तर प्रदेशातल्या सहारनपूरचा माजी आमदार, पक्ष अखिलेश यादवांचा समाजवादी पक्ष, जो सरळ सरळ म्हणतोय आम्ही या देशाचे मालक आहोत, इस्लाम पहिले संविधान नंतर. तरीही इंडी आघाडीतले नेते शांत. अखिलेश यादवांपासून राहुल गांधींपर्यंत एकही नेता या विरोधात तोंड उघडणार नाही, कारण हे उद्गार त्यांच्या लाडक्या कॉमच्या नेत्याचे आहेत. मित्रांनो, इंडी आघाडीतल्या एकाही नेत्याला संविधानाशी काहीही घेणं देणं नाहीये. त्यांना हवी आहे सत्ता आणि त्यासाठी ते काहीही करतील. म्हणूनच राहुल गांधी आपल्या भाषणात बाबासाहेबांच्या संविधानाला तिलांजली देत कोऱ्या पानाचं लाल संविधान घेऊन फिरतात. त्यामुळे तुम्ही फक्त विचार करून पहा, उद्या खरंच या व्यक्तींच्या हाती देशाची सूत्र गेली तर काय होईल? बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाला खरा धोका आहे तो या व्यक्तींपासून, जे स्वतःच्या धर्माला संविधानापेक्षा मोठं समजतात.